नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यावर स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी केलेल्या अपमानजनक कवितेचा तीव्र निषेध करत शेगाव तालुका शिवसेनेच्या वतीने आज रोजी शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. कुणाल कामराच्या या कवितेमुळे किंवा वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट आहे. कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर माफी मागावी आणि कुणाल कामरावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी जोरदार मागणी शिवसैनिकांकडून करण्यात येत आहे. यावरच बोलताना शिवसेनेचे शेगाव तालुका प्रमुख रामा थारकर काय म्हणाल ते आपण पाहू. काय तुमची मागणी?
आज आम्ही शेगाव पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी तिथं पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडला की याच्यावर एफ I R दाखल करा आणि याला तात्काळ अटक करा. कारण ज्या कुणाल कामरा ज्याने जे बेताल व्यक्त केलं आपल्या कवितेतून, त्यांनी अत्यंत ते चुकीचं वक्तव्य केलं. आमचे मुख्यमंत्री माजी आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पक्षप्रमुख यांच्याबद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याचा आम्ही सर्व शिवसैनिक जाहीर निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला आमची मागणी आहे की त्यांना तात्काळ अटक करा आणि कुणाल कामराचे आम्हाला त्यांना असा इशारा द्यायचा की तू तात्काळ माफी माग, अन्यथा तुले शिवसैनिक त्यांच्या भाषेत उत्तर देतील.
उद्धव ठाकरे यांचा गट आणि काँग्रेस त्यांचं समर्थन करताना दिसत आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
साहजिकच आहे ते तर ते समर्थन करणारच आहेत विरोधात असल्यामुळे, कारण ज्या पद्धतीनं पद्धतीनं उद्धव ठाकरे आता उबाठा गट काहीच राहिला आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये जे भरारी घेतली पक्षांनी आणि स्वतः स्वबळावर सरकारने तयार केलं, एकनाथराव शिंदे यांच्याच नेतृत्वात या निवडणुका लढल्या आणि त्याच्यात बहुमतात आकडा आकडा आला आणि त्याच्यामध्ये साठ ह्या शिव शिवसेनेला जागा मिळाल्या, त्यामुळे त्यांची तर कुठेतरी ते दुखल्या दुखल्यासारखं झालं आहे.
बरं, कुणाल कामरांनी जर माफी मागितली नाही एकनाथ शिंदे साहेबांची किंवा पोलिसांनी त्यांना अटक केली नाही किंवा त्याच्यावरती गुन्हा दाखल केला नाही, तर याच्या पुढे तुम्ही काय भूमिका असेल?
शिवसैनिक उग्र भूमिका घेऊन त्यांना शिवसेना स्टाईलमध्ये नक्कीच उत्तर देतील.